हलकर्णी ऊस विकासासाठी ड्रोन फवारणीवर शाश्वत मार्गदर्शन कार्यशाळा. ड्रोन फवारणीचे फायदे व सबसिडीबाबत मॅनेजर राहुल मगदूम यांचे सखोल मार्गदर्शन. अथर्व दौलत साखर कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी तंत्रज्ञानाचा उपयोग.
चंदगड तालुक्यातील हलकर्णी इथं अथर्व इंटरट्रेड संचलित दौलत शेतकरी साखर कारखान्याच्या वतीनं शाश्वत ऊस विकासाच्या अनुषंगानं ड्रोन मार्गदर्शन कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. या कार्यशाळेत ऊस उत्पादन वाढीसाठी आधुनिक तंत्रज्ञान, विशेषतः ड्रोन फवारणीचं महत्त्व अधोरेखित करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात शेती विभागाचे अधिकारी युवराज पाटील यांच्या प्रास्ताविकानं झाली. त्यांनी ऊसाच्या मशागतीतील बदल, फवारणीचं नियोजन आणि उपलब्ध असलेल्या सबसिडीबाबत माहिती दिली. ॲग्रीबोट ड्रोनचे प्रमुख आणि मॅनेजर राहुल मगदूम यांनी ड्रोन फवारणीचे फायदे, त्याचे वापराचे तंत्र आणि विविध पिकांवर त्याचा सकारात्मक परिणाम याबाबत सखोल माहिती दिली. ड्रोन हे केवळ एक फ्लाइंग मशीन नसून योग्य वेळेवर फवारणी केल्यास पिकांची वाढ सुधारण्यास मोठी मदत होते, हे त्यांनी स्पष्ट केलं. फवारणी उशिरा झाल्यास होणारे दुष्परिणामही त्यांनी उदाहरणासहित मांडले. कार्यशाळेदरम्यान उसावरील ड्रोन फवारणीची प्रात्यक्षिकही दाखवण्यात आली. या कार्यशाळेस अथर्व दौलत साखर कारखान्याचे चेअरमन मानसिंग खोराटे, शेती अधिकारी युवराज पाटील, डेव्हलपमेंट अधिकारी नौकुडकर, सुरक्षा विभागाचे साळोखे तसंच शेती विभागाचे प्रमुख आणि कारखान्याचे सभासद शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अश्रू लाड यांनी केलं, तर आभार विश्वनाथ ओवळकर यांनी मानले. ड्रोनच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचा लाभ मिळावा यासाठी अथर्व दौलत साखर कारखान्याचे प्रयत्न कौतुकास्पद असल्याचं मत मॅनेजर राहुल मगदूम यांनी व्यक्त केलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.